माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चोरी, खून, दरोडा अशा विविध प्रकारच्या गुन्ह्यात हवा असणारा सराईत छन्या भीमशा भोसले याला कामती पोलिसांनी जेरबंद केले आहे. मागील काही वर्षांपासून गुन्हे करून तो पोलिसांना गुंगारा देत होता. कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याने पोलिसांचे पथक त्याच्या शोधात होते. छन्या जामगाव तालुका मोहोळ येथे असल्याचे समजताच कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उदार, हवालदार सर्जेराव बोबडे, सचिन जाधव, हरीश थोरात, राहुल दोरकर, अनुप दळवी, निशिकांत येळे हे तेथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून दांडपट्टा, सुरा ही हत्यारं देखील जप्त करण्यात आली आहे.